नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
माझं नाव रोशन शिवराम धानके, मुक्काम नांदगाव, तालुका शहापूर,
तालुका शहापूर, जिल्हा?
जिल्हा ठाणे.
जिल्हा ठाणे. बरं. साधारण आपण शेती किती वर्षापासून करताय?
शेती आम्ही करतोय 8 ते 10 वर्षापासून शेती करतोय.
हां.
पण आता मिरची पहिल्याच वर्षाला लावतो.
अच्छा, आता आपण ह्या शिमला मिरचीच्या प्लॉटमध्ये बसलेलो आहे तुमच्या.
हो हो.
तर शिमला मिरचीचं हे तुमचं पहिलंच वर्ष आहे?
पहिलेच वर्ष.
याच्या अगोदर कोणते पिकं लावत होते तुम्ही?
त्याच्या अगोदर काकडी काकडी लावतो, वांगे लावली होती.
वांगे. म्हणजे मागच्या वर्षीपासून तुम्ही SCT वैदिक वापरायला चालू केलं आहे.
SCT वैदिक वापरतो.
मागच्या वर्षी तुम्ही वांग्याला वापरलं होतं.
हो हो.
आपल्या यूट्यूबला व्हिडिओ पण आलेला होता, बरोबर. तर आता आपण हा एक नवीन प्रयोग केला आहे शिमला मिरचीचा आणि तोही जर आपण तुमच्या मागे बघितलं तर पूर्ण ओपन लागवड केलेलं आहे आपण शिमला मिरचीचा.
हो हो.
तर शिमला मिरची म्हटल्यानंतर थोडं सेन्सिटिव्ह पीक राहतं आहे, बरोबर आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही ओपनवरती केलेलं आहे, म्हणजे थोडंसं चॅलेंजिंगच म्हणता येईल, बरोबर.
हां हां चालेल.
म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही हा जो प्लॉट आहे तर किती आहे साधारण आणि बेसल डोस कसा कसा वापरलेला आहे?
बेसल डोस आपलं ते RNPH, कृषी अमृत, SSM.
हं. अच्छा.
त्याने याच्याने आणि ड्रिंचिंग केले आपले soil charger.
Soil charger.
Soil charger.
म्हणजे आपला जो काही लागवड करायच्या अगोदर जो काही बेसल डोस येतो, Krishi Amrut, RNPH, Samrat Shakti miracle, जे काही आपले नवीन दाणेदार खत आलेले आहे, हे सर्व आपण बेसल डोस टाकलेला आहे.
Krishi Amrut, RNP. हां हां. दाणेदार खत. हो हो, बेसल डोसमध्ये वापरले. हो.
बरं. तर आता इतक्या वर्ष तुम्ही मागे समजा केमिकल करत होते आणि मागच्या वर्षीपासून तुम्ही SCT वैदिक वापरताय, तर साधारण काय अनुभव आहे तुमचा?
सगळ्यात महत्त्वाचं का याच्यावर फवारणीचा जास्त टेन्शन नाही का फवारणी बाकी इतर केमिकलमध्ये करतो तर 2 दिवसांनी फवारणी करावीच लागते आपल्याला.
अच्छा.
त्याच्यामध्ये एक हप्त्याने जरी केली तरी काय प्रॉब्लेम. आमच्याकडं नाही, ओपन असल्यामुळं आम्ही हप्त्याने करतो एक.
हां. हां. हप्त्याने फवारणी करता.
हप्त्याने करतो.
बरोबर. बरं, आता तुमचा हा जो भाग आहे समजा शहापूर आसपासचा जो काही परिसर आहे, तर तुमच्या भागामध्ये शिमला मिरची, भेंडी हे पिकं जनरली जास्त प्रमाणात होतं, बरोबर.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा, जास्त प्रमाणात.
आता तुमचा हा पहिलाच वर्षाचा अनुभव आहे, पण त्या तुलनेने समजा तुमच्या आजूबाजू समजा काही तुमचे शेतकरी मित्र आहे, जे काही शिमला मिरचींचा त्यांचा अनुभव आहे, तर ते प्लॉटवरती आल्यानंतर वगैरे त्यांचा काय एक अनुभव आहे तुमच्या मिरचीबद्दल?
हा, ते आले ना व्हिजिटला, ते म्हणतायत का आमच्या इकडं हे केमिकलमध्ये केमिकलचं असलं ना का त्याच्यामधून अशी आल्यानंतर पहिले झाडं हलवून बघतात, म्हणजे त्याच्यावर पाखरं काय निघत नाहीत, सफेद माशी.
हो. हां.
तर ते म्हणतात काय केमिकल केली ना काय याच्यात आमच्याकडे माशी भरपूर असते, याच्यामध्ये माशी नाही आहे.
बरं. अच्छा. पांढरी माशीचं प्रमाण?
हा, पांढरी माशी अजिबात नाही, अजिबात नाही.
पांढरी माशी अजिबात नाही आहे, बरोबर आहे. आता आपण बघतोय म्हणजे तुमच्या आजूबाजूला जे काही शिमला मिरची आपण लावलेली आहे, बरोबर आहे.
हो.
तर आपण जर जवळून जरी बघितलं आता या झाडावरती तर कुठल्याही प्रकारची रोगराई आपल्याला दिसत नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
समजा जे काही थ्रिप्स आहे किंवा माइट्स आहे, साधारण काळा माईट जो असतो काळ्या मावाचा, तर सगळ्यात जास्त प्रादुर्भाव शिमला मिरचीवर होतो.
हा, शिमला मिरचीवर.
तर आपण जर आता तुमच्या हातात जर शिमला मिरची जर बघितली, त्याची क्वालिटी वगैरे, तर क्वालिटीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हम्म. काय पहिल्याच वर्षी केलं आहे, त्याच्यावर अनुभव नाही, पण चांगली क्वालिटी आहे. आपण बाजारातून आम्ही तर एवढं वर्ष तर आम्ही स्वतः विकत आणूनच खात होतो.
हां. अच्छा.
तर पहिल्याच वर्षी लावले तर मग असं वाटतं की बाजारातून आणतो त्याच्यापेक्षा चांगली वाटते.
त्याच्यापासून चांगली वाटते.
चांगली वाटते.
बरं, तुम्ही तुमचा काय अनुभव आहे शिमला मिरचीचा? समजा आता तुम्ही तर रेग्युलर बाजारातनं खाता आणि आपण आता वैदिक वर्क.
हां. आपण विकत आणतो नाही, हे खाण्याचे लय फरक आहे त्याच्यात.
बरं, काय फरक जाणवतो?
लय फरक म्हणजे असं आहे, चविष्ट लागते जास्त.
ही चविष्ट लागते आणि जी मार्केटमधनं आणता ती कमी लागते.
चविष्ट लागते. मार्केट जास्त कमी लागते. केमिकलची असते.
अच्छा.
हे आयुर्वेदिक.
अच्छा. बरं सर, आता समजा आपण बघतोय झाडाची, मगाशी आपण पेपरवर करून बघितलं तर झाडांची मुळी वगैरे जर बघितली, व्हाईट रूट जे आहे, तर तिची डेव्हलपमेंट वगैरे खूप चांगली झालेली, बरोबर आहे.
खूप चांगली झाली.
तर जे काही राम सर आपल्याला सांगताय व्हिडिओच्या मार्फत की झाडाची मुळी आणि झाडाचं पान या दोन गोष्टी जर चांगल्या असतील तर आपल्या झाडावरती येणारे जे काही रोग आहे तर ते आपल्याला येत नाही, बरोबर आहे.
हम्म.
साधारण तुमचा म्हणजे SCT वैदिक वापरल्यानंतर अजून काय एक वेगळा काय अनुभव?
त्याचा वापर आता हे फल वगैरे एकदम टाईट आहे, म्हणजे असं वजन पण आहे त्याला, हलकं नाही वाटत.
वजन पण आहे.
हा,
बरं.
म्हणजे जे इतर जी मिरची आपण शिमला मिरची आपण अशी जर दाबली ना, तशी डायरेक्ट लगेच मोडून जाते.
हां हां. हां हां हां.
आणि ही आहे ना, आता बघा ना, म्हणजे ती हे नाही होत,
हां हां. वाचते कर कर
वाचते
स्क्रॅच
मोडत नाही आहे,
वाचते असं वाचते.
नाही जात तिला.
वाचते फक्त.
हा.
बरं, आपण जर आता म्हणजे इथं जर बघितली फळधारणा वगैरे तर साधारण एका एका झाडाला 10-10, 12-12 फळं लागलेले, बरोबर आहे.
हो.
तर केमिकलवरती जे काही शेती करता तर एवढी सेटिंग बघायला भेटते का?
तर इतर आपण तर केलीच नाही कधी, पहिलाच वर्ष आहे. तर केमिकलवरती पण आणि आपण कधी केलीच नाही, पहिलाच वर्ष आपला याचा मिरचीचा.
केमिकलवरती केलीच नाही. बरोबर. SCT वैदिकवरतीच केली.
हां हां मग जे काय आहे अनुभव आपल्याला SCT वैदिकचाच, आपल्याला केमिकलचा अनुभव नाही.
SCT वैदिक केमिकलचा अनुभवच नाही. पण जे काही केमिकल करणारे शेतकरी आहे, ज्यांच्याकडनं तुम्ही माहिती घेतली असेल, तर त्यांचे काय अनुभव असतात केमिकलवरती केल्यानंतर?
हां. हम्म. हा, ते ते आल्यानंतर बोलतात की चांगली सेटिंग वगैरे सगळं खूप चांगलं आहे.
हां हां
मग ते मग त्यांचा जे अनुभव असा का टिकते का नाही टिकते का, तेवढं फळ आलेत.
हां. एवढे फळ <laughs> म्हणजे वजन जास्त झालेलं आहे मिरचीला.
<laughs> हा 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 हा.
अच्छा. आणि आता समजा तुमच्या परिसरामध्ये जे काही शेतकरी जे शिमला मिरची किंवा भेंडी वगैरे हे जे लागवड करतात, तर जे केमिकलवरती सरस करतात, अशा शेतकऱ्यांना तुम्ही एक काय अनुभव सांगाल SCT वैदिकचा?
हम्म. माझ्याकडे जेवढे शेतकरी येतात आणि तुम्ही व्हिडिओ बनवतो, व्हिडिओच्या मार्फत चांगलं आहे, फक्त विश्वास ठेवायला पाहिजे.
हां. बरोबर.
आता माझ्याकडे शेतकरी येतात ना, ते मला बोलतात की काय करतो काय राहतो, असं असं कुठं असतंय का,
श्रद्धा आणि सबुरी.
हां हां.
लोक एडी आहेत का? म्हणलं असू दे, पण मी वेडा आहे म्हणून मी करतो, बाकी कोणी करू नये, मी वेडा आहे म्हणून मी करतो असं.
अच्छा. बरं.
म्हणजे हे चांगलं आहे, एक नंबर. आता तू सर बाकीचे करतायत त्यांना माहिती आहे, त्याही येऊन बघितलेलं आणि काय ज्यांनी बघितलं नाही, व्हिजिट नाही केली, त्यांनी व्हिजिट करावं आणि बघावं याच्यामध्ये पांढरी माशी किती आहे काय आहे ते.
हां.
कसं मी नवीन आहे, त्यांना अनुभव आहे, ते येऊन स्वतः बघावं ना का याच्यात काय फरक आहे काय नाही आहे असं.
बरोबर. बघा. बरोबर आहे. म्हणजे जे काही रोगांचं प्रमाण वगैरे जर आपण म्हटलं तर बाहेरच्या आपण काही फवारण्या वगैरे केलेल्या आहे का सर?
हम्म.
याच्यासाठी काही गरज वाटली तुम्हाला?
नाही नाही, याच्यासाठी बाहेरचं काहीच नाही, काहीच नाही.
अजिबात म्हणजे काहीच गरज नाही वाटली
तसं बघितलं ना तर जसं बघा, मी ह्या गोष्टीमध्ये आळस केलेलं आहे फवारणीच्या बाबतीत, असं बोललं तरी चालेल.
फवारणीच्या? अच्छा. आळस केलेला आहे म्हणजे आपल्या फवारण्यासुद्धा
हा, का लेटच आपण जेव्हा टाइम भेटेल तेव्हा आपण सात कामं करतो, सात कामाचा टाइम भेटेल तेव्हा इकडं.
तेव्हा इकडे.
हा हा हा, असं असं.
म्हणजे हे आठवी आहे तुमचं, हे आठवं काम आहे, हे शेवटचं. म्हणजे सगळीकडनं वेळ भेटल्यानंतर याच्यावरती.
हा, शेवटचं. हा, मग इकडं.
म्हणजे तरी आपण जर बघितलं तुमच्या पाठीमागे तर एकदम वाढ वगैरे जर आपण बघितली, काळोखी वगैरे, तर खूप चांगली आहे.
एकदम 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 चांगलं, खूप चांगलं
बरोबर आहे. आणि इथं तुम्हाला मार्गदर्शन कोण करतं?
मार्गदर्शन आम्हाला लोणे सर करतात.
नितीन लोणे सर करतं.
हम्म.
नितीन सर नमस्कार.
नमस्कार.
ह्या ज्या भागातले जे काही शेतकरी आहे, शहापूर म्हणा किंवा तुमच्या खडवलीच्या आसपास किंवा मुरबाड इथले जे काही शेतकरी आहे, तर अशा शेतकऱ्यांना आपली SCT वैदिकबद्दल काही माहिती हवी असेल किंवा आपले जे काही प्रोडक्ट आहे ते हवे असेल तर त्याच्यासाठी तुमचं शॉपचं नाव सांगा, माहिती केंद्राचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हं. माहिती केंद्राचं नाव आहे माऊली ॲग्रो. नंतर माझं मोबाईल नंबर आहे 8692067406.
धन्यवाद सर.